नमस्कार, मी रोहिणी. माझ्या चॅनलवर परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप दिवसांनी येत आहे. तर आज आहे देवदिवाळी, त्यानिमित्ताने आम्ही आमच्या दत्त मंदिरामध्ये देवदिवाळी कशी साजरी करतो आहे तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघत राहा. तर चला बघा.
बस का?
गौले मॅडम छान ड्रेस घालून ये. हां, मी व्हिडिओमध्ये येशील मग तू छान छान. हे बघा आमची गौरी बघा कशी लागतीये. हाय कर ना, हाय कर. आज काय आहे? काय सांग ना आज.
पावडर लावायचा दिवस.
<laughs> पावडर लावायचा दिवस आहे. काय रांगोळीचा
काय उठ.
मस्त दिसते बघ. ए, अरे मस्त दिसते. बाहेरची पण लाईट लावून दे बघ का माझी थोड्या वेळाने. मस्त जाय तयारी करून ये, मस्त छान ड्रेस घालून ये. अशी छान केस विचरून ये इथं बो घाल मस्त छान बरं का. आय गवली इकडे काय का तिला रागवतं, इकडे ये चल, इकडे ये चल. तुमची रांगोळी काढून झाली मस्त छान अशी. आता छान तयारी करून येतोय आणि पंत्या घेऊन येतो. चला शांत. आज दुपारीच आम्ही इथं छान स्वच्छ साफसफाई केली आहे. मस्त छान वाटतंय बघा. पानं पण इथे गोळा करून टाकले आहेत. खूप पानं पण पडतात, खूप झाडं आहेत ना इथे, त्याच्यामुळे. चला मी आता तयार झाले मस्त छान अशी खणाची साडी नेसली आहे. आणि आता दिवे पण तयार करून घेतले, तेल व ते वाती त्याच्यामध्ये सगळं घेतलंय. आणि आता ही दिवे मी इथं बाहेर लावणार आहे आणि मंदिरामध्ये मी वेगळे दिवे घेऊन जाणार आहे. मंदिरात गेल्यानंतर आधी दिवे लावायचे मस्त छान, आणि नंतर मग दत्त महाराजांची मस्त आम्ही आरती करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग फोटोशूट करू आम्ही मस्त. चला मग, चला आता बाहेर इथून लावून घेते ना, कसं बाहेर मग परत. चला आता आपण इथले दिवे लावून घेऊ मस्त. इथं बाहेर लावायचे आपल्या दाराच्या इथे, एक तुळशीमध्ये लावू, दोन्ही दारामध्ये लावू.
हम्म, इकडचे पण कर.
ये ना,
हा, सगळंच कमी कर.
ओके.
त्याच्यानेच लाव ना.
तर आम्ही आलो इथे मंदिरामध्ये दिवे लावायला. माझ्या मैत्रिणी पण आले, चाललंय त्यांचा फोटो काढायचं. तुम्हाला दाखवते मी आता. आता दिवे वगैरे लावून घेऊ मस्त.
इकडून पण एक लाईट पाहिजे होतं म्हणजे.
पण छान येते, उजड नाही म्हणजे जास्त उजड पण नाही, जास्त हे पण नाही.
नाही नाही, असं का ड्रेस घातलं? छान घालायचं ना. तुला तोच कुर्ता खूप आवडतो का ग?
मला माहिती नव्हतं. मला माहितीच नव्हतं. मी आता
दिवे लावताना काढून.
ए नारायणी, आमचे बी फोटो घे इकडे.
हा येतो आमचं काढ फोटो.
हा ना, काढू ना आपण.
काय का काय हो?
धर
हा या या.
धर, आता मी पण ते लावून देते मस्त असं. हे बघा. हा
अगं, हे परत काढ, परत काढ.
काय झालं? काय
आलं ना. हा मग ठीक आहे, तू पाहिलं डिलीट कर.
चांगलं आहे ना? वैशाल काय ताई मागायचं
आहे ना.
बर का,
दिवे पेटून दिलेत बघा. स्वाती रागवती मला.
तेल आहे, तेल आहे, भरपूर तेल आहे. काही नाही टेन्शन. किती माझं तेलाचं आणलेलं आहे.
मग आता इथं ठेवून देते ना एक दोन दिवे.
जेवढे आहे तेवढे राहू द्या सध्या.
ऐका ना, तेल आहे, जाऊ द्या आता.
हा तेल आहे ना, मग ठेवून देते ना.
आहे ना तेल, माझं तेल आहे ना त्याच्यामध्ये. एवढं काय लगेच नाही विजणार दिवे.
नाही नाही, कारण आरती ते किती वेळ लागणार माहिती का?
ए लय वेळ नका लावू, पटापटा आवरा.
आता येऊ तर द्या.
मध्ये नाही ठेवायचे. हा आणा ना मध्ये मध्ये आणा. वरती लावते लगेच, पुढे लावते नाही
मोबाईल घेते का?
दिवे व्यवस्थित ठेवा पण ते लावते ना खूप जवळ लावला बरं का. हवे हवे हिची मम्मी नाही आली.
तिची मम्मी बाहेर गेली.
डोंगराच्या झाडापाशी.
लावला ना.
लावलाय, लावला.
साई नमः.
सुख करता दुःख.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा.
घेऊन काढते.
हो हो पदर घेऊन काढा आता. चला, आमचं आरती वगैरे झाली आहे, फोटो सेशन चालू आहे. स्वातीला दिसते फोटो काढायला लागतंय बघा, नूतन त्यांची फोटो काढतीये. आ, इकडे ये.
आता जर साईड वाली तर बघ.
चला, आता आम्ही घरी जातो. अरे काय झालं?
म्हणजे तिला मला फोन आला, चल बुवा, पण म्हटलं माझ्याकडे पाठ ठेवलेला आहे आणि ऐन टायमावर मी कसं काय कॅन्सल करू पाठ.
नीट काढ ना ग.
गेले.
चलो चलो चलो.
माझा भाऊ म्हणे.
आता इथं मस्त छान असे दिवे लावून घेतले आम्ही दत्त महाराजांना इथे. इथं ते मागचं किती छान दिसते दिवे तिथले पिंपळाच्या झाडाखालचे बघ.
छान वाटतंय.
हा ना, माझी एक माचीस आहे की कोणते काय माहिती, पण मग मी एक आणली होती. छान दिवे पण पेटू राहिले. चला, आता आम्ही घरी चाललोय. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.